नमस्कार, Himpriyas food labमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत sabudana thalipith. तर चला पाहूया आपण. 1 कप साबुदाणा मी बारीक घेतलेला आहे, तुम्ही मोठासुद्धा घेऊ शकता, जो आपला नॉर्मली असतो तो हा वाला. जर आपण कोणताही साबुदाणा असू दे, जर 1 कप साबुदाणा घेतलाय तर त्याला 2 कप पाणी टाकायचं आहे. आपण पहिल्यांदा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि 1 कप साबुदाण्याला 2 कप पाणी घ्यायचं, म्हणजे साबुदाणा आपला चिकट नाही होत आणि चांगलं फुलून येतो. हे पहा, आपला साबुदाणा कसा फुललेला आहे. हा साबुदाणा मी ओव्हरनाईट सोक केलेला आहे, तुम्ही 4 ते 5 घंटे सुद्धा ठेवू शकता. आता दुसरं, साबुदाणा, बटाटे, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, जिरं आणि स्वादानुसार मीठ. चला तर आपण सुरुवात करूया. जेव्हा आपण ह्याच जिन्नस एकत्र करून जसं आपण थालीपीठ बनवतो, याचेच आपण साबुदाण्याचे वडेसुद्धा बनवू शकतो. साबुदाणा घेतलेला आहे, त्यात आता आपण उकडलेले स्मॅश केलेले बटाटे टाकतोय. ते मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण कोथिंबीर, शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, मीठ, जिरं टाकून सगळं मिक्स करून घेऊया, लाईक अ डो. म्हणजे एका आपण जसं मळून घेतो तसं एकत्र असं जिन्नस सगळं एकत्र करून घेऊया. एक बटर पेपरवर आपण तूप लावून घेऊया आणि त्याच्यावरती आपण थालीपीठ थापूया, जेणेकरून आपलं थालीपीठ बटर पेपरला चिपकणार नाही आणि आपल्याला उचलायला आणि थालीपीठ थापायलाही सोपं जाईल. असं आपण थापून घ्यायचं आहे. बाजूच्या कडा पण आपण जरा तडकत असतील तर त्या जुळवत जुळवत थालीपीठ थापून घेऊया.
हे बघा कसं छान थालीपीठ थापलं गेलेलं आहे. आता त्यात एक मध्ये छोटंसं होल पाडून घेऊया, जसं की आपल्या थालीपीठला असतं तसं. यात तुम्ही मिलेट्स टाकणार असतील ते सुद्धा चालेल. तुम्ही समजा राजगिराचं पीठ टाकणार आहेत ते पण चालेल. आपण पीठसुद्धा वापरू शकतो याच्यामध्ये, राजगिरा वगैरे वापरू शकतो, शिंगाडा, थोडं थोडं प्रमाणात, जास्त नाही. आपण आता तूप लावून घेतलं आहे तव्याला आणि मग त्यात आपण थालीपीठ टाकणार आहोत आणि तुपावर खरपूस छान असं भाजणार आहोत. जर तुम्हाला असं टाकायला जमत नसेल तर बटर पेपर डायरेक्टली तव्यावर टाकून मग बटर पेपर असं वरतून काढून घ्या, असं सुद्धा जमेल तुम्हाला करायला. तूप टाकून घेतोय आपण भाजण्यासाठी. असं थोडं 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 तूप टाकत टाकत आपण थालीपीठ भाजून घेऊया छान. मस्त क्रिस्पी होतो, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घेऊ. आणि आपण तुपावर थालीपीठ भाजतोय तर असं खमंग सुगंध पूर्ण घरामध्ये येतोय आमच्या. इतका सुंदर सुगंध सुटलाय, खायला सुद्धा सुंदरच लागतोय. तुम्ही एकदा करून पहा, खूप छान होते ही sabudana thalipith. असंच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडने आपण भाजून घेऊया. तोपर्यंत मी दुसरं थालीपीठ बनवून घेते. असेच सर्व थालीपीठ आपण करून घेऊया आणि असेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या. आणि गरमागरम दही बरोबर किंवा चटणी बरोबर आपण खाऊ शकतो.
शेंगदाण्याची चटणी झाली, खूप छान लागतात. मला तर जास्त करून दह्याबरोबर खूप आवडतात चटणीपेक्षा. साबुदाणा वडासुद्धा दह्याबरोबर खूप छान लागतो. आपलं thalipith आता तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. कशी वाटली तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझी रेसिपी पूर्ण पाहण्यासाठी thank you. मला असंच भरभरून प्रेम द्या. चला तर मग आता आपण खमंग असं thalipith, साबुदाण्याचं उपवासाचं thalipith तयार झालेलं आहे. Thank you for watching my video.